अरे या सरकारचं करायचं काय? अरे या भाजपचं करायचं काय? अरे भाजप आजारी, भाजप आजारी.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
आणि ही कामं करत असताना 10 रुपयाचा नारळ फोडून शुभारंभ केला असेल, भूमिपूजन केलं असेल, पण जेव्हा बीजेपी सरकार महानगरपालिकेत आले तेव्हापासून 10,000 रुपयाच्या कामासाठी लाखो रुपयाचे कार्यक्रम घेतात. या सरकारचा निषेध करावा तेवढा कमी आहे. सातत्याने वादग्रस्त विधानं, सातत्याने वादग्रस्त कृती आणि सातत्याने वादग्रस्त विचार हे बीजेपी सरकारचं धोरण आहे.
पुणे शहरांना कर्जबाजारी करणाऱ्या बीजेपी सरकारचा, अरे या सरकारचं करायचं काय? बीजेपीचं करायचं काय? बीजेपीचं करायचं काय? अरे पुण्याला कर्जबाजारी करणाऱ्या बीजेपी सरकारचा, पुण्याला दुय्यम वागणूक देणाऱ्या नेहमी बीजेपी सरकारचा, पुणे शहरावर अन्याय करणाऱ्या बीजेपी सरकारचा, अरे या सरकारचं करायचं काय? इस शासन पर, दुशासन पर, बीजेपी पर, जोर से बोल, दिल से बोल.
आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं ज्या कर्जरोखे पुणे महानगरपालिकेने काढलेले आहेत आणि पुणे महानगरपालिका ही कर्जबाजारी करण्यासाठी निघालेली आहे, पुणेकरावर कर्जाचा बोजा लादण्यासाठी निघालेले त्या भारतीय जनता पक्षाचा निषेध.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही भाजपच्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात कर्जरोखे जे उभारण्याचा त्यांनी बहुमताच्या जोरावर निर्णय घेतलाय त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत. पुणे महानगरपालिका ही सक्षम महानगरपालिका आहे. 6,000 कोटी रुपयाचा अर्थसंकल्प असणारी महानगरपालिका आहे. 3,500 कोटी रुपयाच्या प्रकल्पासाठी जवळपास 2,500 कोटी रुपयाचं कर्ज काढण्याचा उत्सव आज मुंबई या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या आणि केंद्रीय मंत्र्यांच्या उपस्थितीत साजरा केला जातोय. त्यासाठी पुणे महानगरपालिकेतले सगळी कामं बंद करून सगळे इंजिनियर्स त्या ठिकाणी नेलेत. आज लोकांना पाणी पुरवठ्याचा काही विषय असेल तो कुठलाही इंजिनियर उपलब्ध नाही. 150 इंजिनियर्स त्या ठिकाणी गर्दी करण्यासाठी नेलेत. म्हणजे यांनाही माहिती आहे की त्या ठिकाणी मुख्यमंत्री आणि व्यंकय्या नायडू केंद्रीय मंत्र्यांच्या कार्यक्रमाला लोक जमणार नाहीत, त्यामुळे या ठिकाणी वाहून नेलेले आहेत लोक. हा वाहण्याचा खर्च सुद्धा वाहतुकीचा हा पुणेकरांच्या पैशातूनच केलेला आहे. त्यामुळे पुणेकरांचा पैशाचा अपव्यय चाललेला आहे आणि कर्ज काढलंय त्याचा कसला कार्यक्रम करतायत हेच आम्हाला कळत नाही. ही लाजीरवाणी गोष्ट आहे. पुणे शहर स्वतःच्या ताकदीवरती हा प्रोजेक्ट करू शकत होतं, तरी सुद्धा यांनी कर्ज काढायचा या ठिकाणी अट्टहास केलेला आहे. या गोष्टीचा आम्ही निषेध करतो.
आज 2500 कोटी कर्ज घेण्याचा जो उत्सव इव्हेंट सरकारने जो काही इव्हेंट केला त्याचा निषेध करण्यासाठी आजपर्यंत महानगरपालिका कधीही कर्ज नाही घेतली. येत्या 10 वर्षामध्ये केंद्र आणि राज्य सरकारकडनं ही मुळात योजना समजून घ्या, 24/7 साठी पूर्वीची योजना मान्य केली, त्याचं 70% अनुदान हे केंद्र आणि राज्य सरकार देणार होतं आणि फक्त 30% पुणे महानगरपालिका करणार होतं. पण या भाजपच्या आजच्या या पुणे महानगरपालिकेने तर 3300 कोटीच्या प्रकल्पासाठी 2500 कोटीचं कर्ज उभार केले, ते पण सुद्धा एकाच प्रकल्पाला. उद्या देऊ न करो दुसऱ्या प्रकल्पासाठी पैसे लागले, मग तो नदी सुधारण्याचा विषय असो, आरोग्याचा असो या इतर असो, त्यासाठी तुम्ही पैसे उभे कुठून करणार? आणि हे 2500 कोटी रुपये तुम्ही 15 वर्षांनी परत फेड करणार, त्याचे 7500 कोटी रुपये तुम्ही देणार आणि ते सुद्धा पुणे शहरातल्या करदात्यातलं देणार. एवढी ढिसाळ वृत्ती, एवढा नियोजन शून्य कारभार आजपर्यंत कधीही पुणे महानगरपालिकेमध्ये झाला नाही. हा इतिहासामध्ये नोंद होणार आहे आणि येणारं प्रत्येक बाळ हे पुणे महानगरपालिकेमधलं 7500चं कर्ज डोक्यावर घेऊन जन्माला येणार आहे. या सर्वांचा निषेध करण्यासाठी आंदोलन आहे आणि पुणेकरांना पुनश्च एकदा आव्हान आहे, तुम्ही 8 मंत्री दिले, 2 खासदार दिले, 2 मंत्री दिले, पण 3 वर्षामध्ये ना केंद्र आणि राज्य सरकारमधनं 1 रुपयाचं अनुदान आणू शकले नाही. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची सरकार असताना 2800 कोटीचं अनुदान JNNRMच्या अंडर आम्ही आणलं, हे एक आणू शकले नाही. प्रत्येक वेळेला गुजरातच्या धर्तीवर हे करू ते करू, त्याव करू आणि म्याव करू, पण आज सगळेच्या सगळे त्यांचे वादे सगळे ओपन ठरलेत. पुणेकरांना आव्हान आहे, परत एकदा विचार करा, येणारा काळ खूप काही धोकादायक आहे.